करकंब तालुका पंढरपूर येथे श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे उत्साही वातावरणात संपन्न झाला. अखंड 7 दिवस श्रीराम जयराम जय जय राम नामस्मरण करत उदयोन्मुख युवा गायक निषाद व्यास यांचे सुमधुर अभंग गायनाने वातावरण भक्तिमय झाले. सुरुवातीला राग दुर्गामधील एकतालातील शास्त्रीय बंदिश त्यांनी सादर केली. त्यानंतर श्रीराम जयराम जय जय राम या मंत्राने सुरुवात करून आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, कानडा राजा पंढरीचा, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, चैतन्याचा गाभा, संत भार पंढरीत, वृंदावनी वेणू आदी संत रचना गात शेवटी पद्मविभूषण राजन साजन मिश्रा यांनी स्वरबद्ध केलेली भैरवी धन्य भाग सेवा का अवसर पाया हे गाऊन रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. त्यांना संगीत साथ संगत तबला रोहन पंढरपूरकर, पखवाज ज्ञानेश्वर दुधाणे, हार्मोनियम माधव लिमये, टाळ पाऊली पिसे यांनी केली. श्री महाराजांच्या पुण्यतिथीवेळी पहाटे काकड आरती, वृषाली बोधे यांचे गुलालाचे प्रवचन, प्रतिमेवर पहाटे पुष्पवृष्टी झाली. प्रदक्षिणा मार्गावरून पालखी मिरवणूक काढून दुपारी 12 वाजता आरती होऊन शालन रामदास टकले यांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी करकमकर रामनाम प्रेमी आणि जपकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी जप संकुलाचे सेवेकरी मंगल रसाळ, प्रभाकर रसाळ, विजय भागवत, ज्ञानेश्वर दुधाणे, महादेव दुधाणे, दत्तात्रय इदाते, नवनाथ कांबळे, माऊली पिसे, कांतीलाल टकले, आलेकर बंधू, उषा पिसे, संध्या भागवत, संजीव कुमार म्हेत्रे, केशर टकले, दादा धोत्रे, सत्यवान देशमुख, श्रेयस पंडित, मोहन बोधे यांनी विशेष परिश्रम घेतले. श्री चौंडेश्वरी मंदिर कोष्टी समाज ट्रस्ट यांचेही अनमोल सहकार्य लाभले. सचिन घाडगे, सचिन मुजमुले, सुहास निंबाळकर यांनी साऊंड सिस्टीम आणि सजावटीसाठी विशेष सहकार्य केले.